Decent Foundation Pune high speed skill hub Junnar Parunde गावचे सरपंच किसन जाधव यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत शिवणकला प्रशिक्षण उद्यम आधार कार्ड वाटप हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या प्रशिक्षणाचा शुभारंभ मंगळवार दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता अस्मिता भवन पारुंडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झाला. 40 दिवसांच्या या प्रशिक्षणामध्ये महिलांना शिवणकलेचे सखोल मार्गदर्शन देण्यात आलं असून प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना उद्यम आधार कार्ड देण्यात येईल. तसेच डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर यब्बी आतार यांच्याकडून प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 2 गरजू महिलांना मोफत शिलाई मशीन भेट देण्यात येणार असून या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबी बनवणे व रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा असल्याचं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी यावेळी सांगितलं. या प्रसंगी हायस्पीड स्किल हबचे संस्थापक दिलीप भगत, डिसेंट फाउंडेशनचे सेक्रेटरी डॉक्टर यब्बी आतार, पारुंडे गावचे सरपंच किसन जाधव, प्रशिक्षक शीतल पवार, माजी सरपंच सविता जाधव, मंगल तांबे, प्रशिक्षणार्थी महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्योती पुंडे यांनी केलं तर आभार जरीना शेख यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, पारुंडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.